राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय भावांनो. बॅकग्राऊंड बघून वाटलंच असेल की कुठं आहे मी आता. आता मी आलो घरी माझ्या. आता मी सध्या मुंबईला आहे. मुंबईला ऐरोलीमध्ये मी आहे आणि तुम्हाला ना मी माझं चाळीतलं रूम दाखवतोय जिथे मी राहतोय. आणि गावाला पण जाणार आहे. गावाला पण गेलो तर मी तुम्हाला दाखवतो आमचं गाव जालना. आणि आता मी सध्या आहे मुंबईमध्ये. तर बघा माझं रूम कसं आहे. ही चाळ आहे, मोठी भारी चाळ आणि चाळीत राहण्याची मजा वेगळीच आहे खूप. आणि हे आमचं चाळीतलं गणपतीचं मंदिर, गणपती बाप्पा मोरया. आणि ही चाळ आमची अशी आहे. आता मी तुम्हाला माझ्या घरी घेऊन जातो. हे चाळीमधलं दुकान एक असं असतं मुंबईमध्ये. आता मी माझं घर दाखवतोय तुम्हाला. असं मस्त राहायला. इकडे वर जातोय.
दुबईचा
हे पहा, हे आमचे मित्र. हाय कर अमोल, हाय. हे माझं रूम आहे वरती. आई खाली आमचे आई वडील राहतात, वरती आमचंच आहे. हे आमचं मुंबईचं चाळीतलं रूम. हे आतमध्ये आलो. छोटा बाबू,
रामराम मंदिरे हजर महादेव.
जय शिवराय.
जय शिवराय.
हे आमची माझी लहानी मुलगी आहे. हाय बा, तुला काय काय आणलं का मी दुबईवर? काय काय आणलं सांग.
बाहुली,
आणखी
चॉकलेट,
आणि
डब्बा.
डब्बा कसला?
जेवणाचा.
हा, पाण्याची bottle, water bag. Water bag आणली ना?
नाही आणली.
बघितलं नाही तू? आहे तू बघितलंच नाही. वॉटर बॅग आहे. आणि हे बघ, होम थिएटर तुला कुठे होम थिएटर? हे होम थिएटर आणलं ना?
हा.
हे वालं. हे आमचं रूम. हे आमचं छोट छोट आमचा रूम मेंबर. जेवला का नाही? जेवला? इथंच बसलेला असते रूम. आणि इकडे हे आमचं किचन. किचनमध्ये खालीच आहे किचन. तर किचन मधली कुठे? एवढी दैन झाली ना मला याची दुबईवरनं. माझी फ्लाईट होती 2 तारखेला, म्हणजे 2 तारखेला रात्री मला 4 वाजता टेकअप होतं. मी एअरपोर्टला पोहोचलो 12 वाजता, लगेज वगैरे झालं. आणि मला ना तिथे जे गेट असतो ना, एंट्री गेट, म्हणजे तिकडनं बोर्डिंग पास वगैरे मिळतो, तर तिथे त्यांनी सांगितलं की अर्धा तास थोडा वेट करा म्हणून, थोडी वाट बघा. मी अर्धा तास बसलो आणि बसले बसले मला झोप लागली आणि सकाळी उठलो 7 वाजता. मग ती फ्लाईट माझी हुकली, मिस झाली. मग पैसे लॉस झाले त्याच्यामध्ये. नंतर दुसरं तिकीट मागवलं आणि मग काल 4 तारखेला मी मुंबईला आलो, भारतामध्ये आलो ते नवीन तिकीट काढून. तर होतं असं कधी कधी, मग माझं पण डोकं काम नाही केलं. 4 वाजताची फ्लाईट होती आणि मी 3 वाजता झोपलो. तर झोपलं म्हणून ती फ्लाईट झाली, हुकली, मिस झाली माझ्याकडनं. आता ही आमची कारभारणी. काय बोलत आहे का? काय बनणार, काय बनणार आहे?
काय बनवायचं जेवणात?
आलूची भाजी, गोबीची भाजी, वडापाव, मिसळपाव, काय
मिसळ पाव.
मिसळपाव. तुला काय नाही आणलं का मी दुबईवरून?
काय आणलं मला?
काय आणलंय? मी आला तेवढंच बरं नाही, हॅपी नाही का तू? खुश नाही आहे?
नाही, तुम्ही आले तेच सगळ्यात गिफ्ट मोठं आहे माझं.
हा? <laughs> काय होतंय? जोरशात बोल ना.
तुम्ही आले ते
हा
तुम्ही आले तेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट आहे.
हा, मला काहीच नाही आणलं तुला. नेक्स्ट टाइम आणेन. ओके. हे काय भांडे बिंडे, काय भांडे बिंडे घासू लागू का? मला सवय आहे का तुम्हाला घासायची? जेवण वगैरे बनवू का?
तुम्ही नाही घातली पण झाली, इथे नका घालू.
हा?
तुम्ही आहे ना.
<laughs> नाही, मला आहे घासतो भांडे दुबईला. हे गॅलरी, कुठे गॅलरी आपली? हे गॅलरी. कपडे सुकायला टाकले. ओ हो हो हो, इकडं पण ऊन आहे का? हा, गरमी पण होती इकडं तर. इकडं पण गरमी होती का? मियाव. चला चहा पाणी नाश्ता पाणी करू. गावाला कधी जायचंय? आता हाय मुंबईला, 2-3 दिवसानंतर बघू गावाला जायचं, काहीतरी प्लॅनिंग करू मग गावाला जाऊ मग जालन्यामध्ये. मग तिकडनं एकदा गाव करून आलो ना, गावावरनं जाऊन आलो, मग इकडं जातो मी ऑफिसला. आणि ऑफिसमधनं तुम्हाला मी सांगितलेलं की मुंबईला ऑफिस आहेत भरपूर, कन्सल्टन्सी ऑफिस, तिकडनं जाऊन जरा मी फिरून जरा बघतो की कुठल्या कामासाठी किती काय वेकन्सी आहे दुबईसाठी या गल्फच्या देशासाठी. तर भावांनो, आताच आलो, कालच आलो मी आणि आता हा पहिला व्हिडिओ आहे भारतामधला. इकडनं आता मी बनवतो व्हिडिओ आणि सपोर्ट करा मला, व्हिडिओला लाईक करून, चॅनलला सबस्क्राईब करून. जर माझा रूम जर तुम्हाला आवडला असेल, माझं घर मुंबईचं, तर कृपया करून चॅनलला लाईक, चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.